नमस्कार, मी मुक्ता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे काळ्या वांग्याचं झणझणीत असं भरीत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे पाच सहा हिरव्या मिरच्या, अद्रक, पाच सहा लसण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. त्यानंतर मी घेतलेले आहेत दोन कांदे, हिरव्या मिरचीची चटणी, तीळ आणि कारळाचं कूट आणि आपलं जे वांगे आहेत त्याला मी मॅश करून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकून छान असं गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. मोहरी मोहरीला छान असं तडतड करून घ्यायचं. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. खा कांदा असा छान मी परतून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. छान असा माझा कांदा परतलेला आहे. त्यामध्ये मी घालत आहे हिरव्या मिरचीची चटणी. चटणी अशी छान परतली की आपल्याला घालायचं आहे भरतासाठी बनवलेलं वांगं. कढईला चिटकलेलं आहे चटणी, तर ती आपली चटणी जी आहे ती भाजलेली आहे. छान असं आपण आता वांग्याला खालीवरी करून घ्यायचं आहे भरताला. त्यानंतर आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि तीळ आणि कारळाचं कूट आहे ते एक चमचा आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. छान असं आता आपण याला झाकून ठेवायचं आहे. थोडा वेळ वाफेने शिजून निघेल. त्यानंतर मी अजून वरून कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर अशी आहे थोडंसं फेकूनच टाकायची, म्हणजे सर्वीकडे पसरेल. छान अशी माझी डिश तयार आहे. धन्यवाद.